अनुवाद अध्याय 18वचन 15. तुमचा देव तुमच्यासाठी उपयुक्त आहे, तुमचा भाव भिन्न भिन्न एक संदेष्टा तुमच्यासाठी उभा करेल, तुम्ही त्याचे ऐकले पाहिजे. मत्तय अध्याय 21वचन 11. तेव्हा जमाव म्हणाला, हा गालीलमधील नासरेथचा येशू संदेष्टा आहे. लूक अध्याय 7वचन 16 16. आणि सर्वांना आदरयुक्त विस्मय वाटला आणि ते देवाचे गौरव करत म्हणाले, आमच्यामध्ये एक महान संदेष्टा उदयास आला आहे आणि देवाने त्याच्या लोकांची भेट घेतली आहे. लूक अध्याय 24वचन 19 19. आणि तो त्यांना म्हणाला, कोणत्या गोष्टी? आणि त्याने त्याच्या देवदूताद्वारे त्याच्या सेवक योहानाला पाठवले आणि सूचित केले. प्रकटीकरण अध्याय 22वचन 18 ते 19. बायबलमधील शेवटचा इशारा 18. कारण या पुस्तकातील भविष्यवाणीची वचने ऐकणाऱ्या प्रत्येकाला मी साक्ष देतो, जर कोणी यात भर घातली तर देव त्याच्यावर या पुस्तकात लिहिलेल्या पीडा आणील. 19. आणि जर कोणी या भविष्यवाणीच्या पुस्तकातील वचनांमधून काही काढून टाकले तर देव त्याचा जीवनाच्या पुस्तकातून, पवित्र नगरीतून आणि या पुस्तकात लिहिलेल्या गोष्टींमधून वाटा काढून टाकेल. मत्तय अध्याय 17वचन 3 ते 5 3. आणि अचानक मोशे आणि एलिया त्याच्याशी बोलत त्यांच्यासमोर प्रकट झाले. 4. मग पेत्राने येशूला उत्तर दिले, प्रभू, आपण येथे असणे चांगले आहे. जर तुमची इच्छा असेल तर आपण येथे तीन मंडप बनवूया, एक तुमच्यासाठी, एक मोशेसाठी आणि एक एलियासाठी. 5. तो बोलत असतानाच अचानक एका तेजस्वी ढगाने त्यांच्यावर सावली केली आणि मग ढगातून एक वाणी झाली, हा माझा प्रिय पुत्र आहे, ज्याच्यावर मी संतुष्ट आहे, त्याचे ऐका. आणि ते त्याला म्हणाले, नासरेथकर येशूविषयी, जो देवासमोर आणि सर्व लोकांसमोर कृतीत आणि शब्दात एक महान संदेष्टा होता. योहान अध्याय 4वचन 19 19. ती स्त्री त्याला म्हणाली, महाराज, मला समजले की तुम्ही एक संदेष्टा आहात. प्रेषितांची कृत्ये अध्याय 3वचन 22 ते 24 22. कारण मोशेने खरोखरच पूर्वजांना सांगितले होते की तुमचा देव प्रभू तुमच्या भावांमधून माझ्यासारखा एक संदेष्टा तुमच्यासाठी उभा करेल. तो तुम्हाला जे काही सांगेल त्या सर्व गोष्टी तुम्ही त्याचे ऐका. 23. आणि असे होईल की जो कोणी त्या संदेष्ट्याचे ऐकणार नाही तो लोकांमधून नष्ट होईल. 24. हो, आणि शमुवेलापासून आणि त्याच्यानंतर आलेल्या सर्व संदेष्ट्यांनी, ज्यांनी बोलले त्या सर्वांनीही या दिवसांचे भाकीत केले होते. इब्री लोकांस अध्याय 1वचन 1 ते 2. ख्रिस्त देवदूतांपेक्षा महान आहे. एक देव, जो भूतकाळात वेगवेगळ्या वेळी आणि वेगवेगळ्या प्रकारे संदेष्ट्यांच्याद्वारे वडिलांशी बोलला. 2. या शेवटच्या काळात तो आपल्या पुत्राद्वारे आपल्याशी बोलला आहे, ज्याला त्याने सर्व गोष्टींचा वारस म्हणून नियुक्त केले आहे आणि ज्याच्याद्वारे त्याने जग निर्माण केले आहे. योहान अध्याय 7वचन 16. येशूने त्यांना उत्तर देताना म्हटले, माझी शिकवण माझी नाही तर ज्याने मला पाठवले त्याची आहे. योहान अध्याय 8वचन 26. तुमच्याविषयी सांगायचे आणि न्यायनिवाडा करायचा माझ्याकडे पुष्कळ गोष्टी आहेत, पण ज्याने मला पाठवले तो विश्वासू आहे आणि मी त्याच्याकडून ऐकलेल्या गोष्टी जगाला सांगतो. तो जगाचा न्याय करण्यासाठी, म्हणजेच त्याचा अंतिम न्याय करण्यासाठी, त्याला शिक्षा करण्यासाठी आला नाही, पण त्याने इतरांचे वर्तन कसे होते ते पाहिले आणि त्यांच्याबद्दल सत्य बोलण्याचा अधिकार त्याला होता.
योहान अध्याय ३वचन 17 १७ कारण देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्याय करण्यासाठी जगात पाठवले नाही, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले. योहान अध्याय ८वचन २८ मग येशू त्यांना म्हणाला, जेव्हा तुम्ही मनुष्याच्या पुत्राला उंच कराल, तेव्हा तुम्हाला कळेल की मी तो आहे आणि मी स्वतःहून काही करत नाही, तर मी माझ्या पित्याने मला शिकवल्याप्रमाणे या गोष्टी बोलतो. योहान अध्याय ८वचन ३८ मीटर माझ्या पित्याजवळ जे पाहिले आहे ते मी बोलतो आणि तुम्ही तुमच्या पित्याजवळ जे पाहिले आहे ते तुम्ही करता. योहान १२वचन ४९ कारण मी स्वतःहून बोललो नाही, तर ज्या पित्याने मला पाठवले त्याने मला काय बोलावे आणि काय बोलावे अशी आज्ञा दिली आहे. योहान अध्याय १२वचन ४९ कारण मी स्वतःहून बोललो नाही, तर ज्या पित्याने मला पाठवले त्याने मला काय बोलावे आणि काय बोलावे अशी आज्ञा दिली आहे. योहान अध्याय १७वचन ८ ८ कारण तू मला दिलेली वचने मी त्यांना दिली आहेत आणि त्यांनी ती स्वीकारली आहेत आणि मी तुझ्याकडून आलो आहे हे त्यांनी निश्चितपणे ओळखले आहे आणि तू मला पाठवले आहे असा त्यांनी विश्वास ठेवला आहे. प्रकटीकरण अध्याय १वचन १ या पुस्तकाचा उद्देश एक येशू ख्रिस्ताचे प्रकटीकरण, जे देवाने त्याला दिले आहे, जेणेकरून तो त्याच्या सेवकांना ज्या गोष्टी लवकर घडल्या पाहिजेत त्या दाखवू शकेल.